छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा. मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. पुढे पुढे, जवळ, एकदम जवळ. समाजाचा योद्धा मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी या ठिकाणी मागील एक वर्षापासून जास्त दिवस झाले तरी आंदोलन करत आहेत. मराठा समाजाला ओबीसीला आरक्षण मागत आहेत, परंतु सरकारनं अद्यापर्यंत नादी लावण्याशिवाय दुसरं कुठलंही काम केलेलं नाही. उलट मराठा समाजाला आरक्षण देण्याचं सोडून मराठा आणि ओबीसीमध्ये कसं भांडण लागेल यासाठी सरकारनं जास्त प्रयत्न केलेले आहेत. सरकारमधीलच सहयोगी सदस्य असतील, सरकारमधले आमदार मंडळी असेल, की जरांगे पाटलांवरती सातत्यानं एक वेगळ्या प्रकारची टीका करून जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. अशा या सरकारचा गरजवंत मराठा समाजाच्या वतीनं आम्ही निषेध करत आहोत. हे सरकार जे आहे डोक्यावर पडलेलं सरकार आहे, उलट्या डोक्यानं चालणारं सरकार आहे. म्हणून आज बार्शी तहसील कार्यालयासमोर जरांगे पाटील यांच्या पाठिंब्यासाठी उलटं उभं राहून अर्धनग्न अवस्थेमध्ये आम्ही आंदोलन करत आहोत. या सरकारला एवढीच विनंती आहे की मराठा समाजाचा अंत तुम्ही बघू नका, लवकरात लवकर मराठा समाजाला न्याय द्या, मराठा समाजाच्या हक्काचं असणारं ओबीसीमधलं आरक्षण द्या. एवढीच या निमित्तानं सरकारला आम्ही विनंती करतोय. आणि सरळ डोक्यानं चाला, उलटं चालू नका, ही सरकारला आमची विनंती आहे या निमित्तानं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा. एक मराठा, लाख मराठा. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.